नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय सौ रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या, भाग दोन, अहिल्या पर्व महेश्वरी सुवर्णयुग अवतरले, प्रकरण आठ, कर प्रणाली आर्थिक नीती. भिल्ल, गोंड, रामोशी यासारख्या वन्य जमाती चोऱ्या माऱ्या, दरोडे इत्यादी गुन्हेगारी कृत्य करीत असत. प्रजेला याचा फार त्रास होई. अहिल्याबाईंनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची गुन्हेगारी कृत्ये थांबली नाहीत. त्यांच्या म्होरक्याला पकडून तोफेच्या तोंडी दिले. इतरांना दरबारात बोलावून समजुतीच्या गोष्टी सांगितल्या. राज्यात जागोजागी चौक्या बसवून त्या भागातून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांकडून, व्यापाऱ्यांकडून भिलकवडी नावाचा कर आकारण्याची त्यांना परवानगी दिली. त्यांच्या संरक्षणाची जबाबदारीही त्यांच्यावर टाकली. राज्यातील चांगल्या जमिनी शेतीसाठी दिल्या व पडीक जमिनीवर वृक्षारोपणाचा रोजगार उपलब्ध करून दिला. रोजीरोटीची व्यवस्था झाल्यामुळे त्यांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसला व त्यांना समाजातील मूळ प्रवाहाशी जोडून घेतले. आर्य चाणक्याच्या कर पद्धतीत उत्पन्नावर आधारित कर प्रणालीचा पुरस्कार केला गेला. कर असा असावा की आनंदाने तो भरावा असे प्रजेला वाटायला हवे, त्यात नाखुशी नसावी, तर कर्तव्य बुद्धीने तो भरला जावा. अहिल्याबाईंनी सुद्धा याच प्रणालीचा पुरस्कार केला. तिच्या काळात पिकाच्या उत्पन्नावर आधारित शेतसारा आकारला जात असे. प्रजेला न्याय फुकट मिळत असे. प्रजेचे पालन करणे हे शासकाचे परम कर्तव्य आहे हे अहिल्याबाई मानत होत्या. त्यांच्या कारभारात आर्थिक शिस्त होती. उत्कृष्ट राजनीतीचा धडा घालून देण्याच्या हेतूने अर्थ विभागात कायदे निर्माण केले. त्यांनी घडवून आणलेल्या अर्थ सुधारणा या फडणीसांचे कायदे या संज्ञेने होळकर दप्तरात जमा झालेले आढळतात. यात पंधरा कलमे आहेत. या फडणीशीच्या कायद्यामुळे होळकरशाहीची अर्थव्यवस्था मजबूत होती व त्यामुळे कारभारामध्ये कोणत्याही व्यक्तीला कसल्याही तऱ्हेची अफरातफर करता येत नव्हती. ईशोपनिषदातील एका वचनाचा अर्थ आहे, जगात जे जे आहे ते सर्व परमेश्वराने व्याप्त आहे, अशी भावना ठेवून स्वार्थ त्यागपूर्वक त्याचा उपभोग घ्यावा. कोणाच्याही धनाचा लोभ करू नये हे वचन अहिल्याबाईंनी आपल्या आयुष्यात प्राणपणाने जपले. त्यांचा आदर्श रयतेनेही घेतला, सेवकांनीही घेतला. अहिल्याबाईंनी इंदूर महेश्वराच्या जा जामघाटात व्यापारी प्रवासी सुरक्षित प्रवास करावे म्हणून त्यांना सोबत करण्यास काही माणसे नेमली. ते लोक यासाठी हातधुलाई हा कर घेत असत. कालांतराने ही कराची रक्कम खूप वाढली. त्यांचा प्रमुख ही रक्कम अहिल्याबाईंच्या स्वाधीन करण्यासाठी दरबारी आला.
ते पैसे स्वीकारायला बाईंनी नकार दिला. जनतेकडून गोळा केलेला हा पैसा जनतेच्या हितासाठी वापरला जावा म्हणून त्याचा विनियोग करण्यासाठी तिने पर्यायही सुचवायला सांगितले. अखेरीस अहिल्याबाईंनीच निर्णय दिला, जामघाटाच्या मध्यभागी एक भव्य दरवाजा बांधा, शामियाना उभा करा. येथून सातपुड्याचे सुंदर विहंगम निसर्ग सौंदर्य वाटसरूंना पाहता येईल. दरवाजाच्या पायथ्याशी भव्य तलाव बांधा, तिथे वाटसरूंना थंड पाणी आणि विसावा मिळेल. या तलावाला मार्तंड तलाव नाव देण्याचे अहिल्याबाईंनी सुचवले. तलाव बांधून पूर्ण होताच वैशाखाच्या सुरुवातीला उन्हाळ्यात घाटात पाणी पिण्याची सोय झाली. आपल्या माणसांच्या इमानदारीचा सार्थ अभिमान अहिल्याबाईंना होता. या तळ्याच्या सांगतेच्या उद्यापनासाठी वैशाख शुद्ध एकादशीला घाटातल्या तळ्यावर त्या जातीने हजर राहिल्या. एवढेच नाही तर तिथल्या निसर्गरम्य वातावरणात त्या दोन आठवडे तिथे राहिल्या. केसोपंतही त्यांच्याबरोबर होते. कर रूपाने सरकारी तिजोरीत आलेल्या उत्पन्नावर रयतेचाच अधिकार असतो, त्याचा गैरवापर म्हणजे अहिल्याबाईंच्या दृष्टीने भ्रष्टाचारच होता. त्या म्हणायच्या, मी आपले पोटे अन्न भक्षिते, ते देखील दौलतीच्या उत्पन्नातून नाही. स्वारांच्या दौलतीच्या जमेतील एक कवडी मजकडे लागली तर एक कवडीच्या पाच कवड्या देईन. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.